ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेत नंदीध्वजांचा विसावा, नगर विसावा, होम प्रदक्षिणा पूर्ण केलेल्या नंदीध्वजधारकांचा ग्रामदैवत सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीने श्रोतब्रह्म शिवपुत्र महास्वामी, सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सोमशेखर देशमुख, प्रभुराज मैंदर्गी, डॉक्टर राजकुमार भैरप्पा या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळाली, तुम्ही खूप पुण्यवान आहात. ग्रामदैवत सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानचं कार्य नेहमीच कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचे शिवपुत्र महास्वामी म्हणाले. सदर प्रसंगी प्रतिष्ठानचे मुख्य संयोजक गणेश चिंचोळी, सचिन शिवशक्ती, दिलीप पाटील, मल्लीनाथ सोलापुरे, गिरीश शहाणे, आनंद दुलंगे, राजू नीला, उमेश सट्टे, अभिजित चिडगुंपी यांच्यासह नंदीध्वजधारक मानकऱ्यांची उपस्थिती होती.
प्रशांत रासुरे, नित्यानंद स्वामी, अभि फुलारी, अभिषेक बनसोड, पंकज बनसोडे.
ते राहिलेले पण काम होऊन जाईल. आणि त्या व्यतिरिक्त काम करत असताना एक आनंद वाटत आहे. भविष्यामध्ये काम करत असताना एक दोन कार्यक्रम आत्ताच मी उल्लेख करतो. त्यावेळेस सगळ्या जे समाजातील किंवा 1 ते 7 नंदीध्वज कारक त्यांनी सगळ्यांनी त्या कार्यक्रमास उपस्थित राहावं. त्यामध्ये आम्ही दोन उल्लेखनीय कार्यक्रम असे घेतलेले आहेत की समाजात अदृश्य काही व्यक्ती आहेत की ते समाजात येत नाहीत पण काम चांगलं आहे, त्यांचं एक आपण एक मानपत्र देऊन सन्मान करतो आहोत. काका एरिया वाईज आमचा सर्वे चालू आहे. म्हणजे जे व्यक्ती समाजात ओळखीचं नाही पण काम चांगलं आहे त्या त्या भागात, त्या व्यक्तीचा आम्ही एक सन्मान करणार आहे. आणि दुसरं, जून किंवा जुलैमध्ये मोफत वधूवर मेळावा आणि त्याबरोबर झालं तर सामुदायिक विवाह करायचं एक आमचं मानस आहे. तर त्यावेळेस सगळ्यांनी उपस्थित राहून सहकार्य करावं एवढं विनंती करतो. माझ्या
ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ ಆಯೋಜನೆಗೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನು ಅಂತಂದ್ರೆ, ಈ ಒಂದು ಹಿಂದಿನ ಜನವರಿ ಮಾಸದಲ್ಲಿ ನಡೆದಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಯಾರು ಒಂದು ಮಾನಕರಿ ಅಂತಾಗ್ಲಿ, ಸಿದ್ದರಾಮನ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಸೇವೆಯನ್ನ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಭಕ್ತರಿಗೆ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರನ ಆಶೀರ್ವಾದ ಅಂದು ಮತ್ತೆ ಅವರು ಅದೇ ರೀತಿ ಮುಂದೆ ಸೇವೆಯನ್ನ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬರಬೇಕು, ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಪ್ರೇರಣೆ ಸಿಗಬೇಕು ಅಂತ ತಿಳಿದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಆಯೋಜಿಸಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಗಣೇಶ್ ಚಿಂಚೋಳಿ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರೂ ಮಾಮ ಅಂತ ಕರೀತಾರೆ. ಅವು ಮರಾಠಗೊಮ್ಮೆ ಊರೆಲ್ಲ ಮಾಮ ಅಂತ ಒಬ್ನು ಕೆಲಸದವಿಲ್ಲ ಅಂತ ಕರೆ, ಊರೆಲ್ಲ ಮಾಮ ಅದಾರ, ಒಬ್ಬ ಕೆಲಸ ನಾವು ಮಾಮ ಯಾರಾದರೂ ಇದ್ರಂದ್ರೆ ಇಂದ ಗಣೇಶ್ ಚಿಂಚೋಳಿ ಅವ್ರು ಅದಾರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ.